चला जायचंय. किती वर्षाचा आहे पाहुणे हा?
खूप हायपर आहे आणि स्वतःच्या डोक्यात वगैरे मारून घेतो, लाळ गाळतो.
हा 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 होय ना, 9 वर्षाचा आहे. आणि समज किती वर्षाच्या मुलासारखे?
2 वर्षाची.
2 वर्षाची. कमी समज आहे का?
खूप कमी.
बोलायला येते त्याला?
नाही, काहीच नाही.
बोलत वगैरे नाही अजून? बोलत वगैरे नाही आहे.
ते रिपीट करतो
दिसतंय त्याला?
नाही, फार कमी, म्हणजे नाहीच म्हणा.
दिसत पण नाहीये. विजन पण त्याचं कमी आहे नाही का? ठीक आहे. कस काय तुम्ही एवढ्या लांबून आलात काय?
आम्ही आमच्या फ्रेंडनी पण सांगितलं आणि युट्यूबवर व्हिडिओ पण बघितला होता.
अवलंबून आहे
हो.
आईवरच सगळं खाणं पिणं सगळं त्याचं बघावं लागतं. असं मस्त राहतोय एकदम. असं चाललेलं असतं दिवसभर. काय नाव आपल्या बाहेर?
प्रणव रामनाथ शिंदे.
प्रणवचा कसा स्वभाव होता?
चिडचिडा होता फार आणि हायपरपणा जास्त होता, म्हणजे अतिचंचल.
आणि समज पण त्याची
समज वाढली त्याची, 3 दिवसात समज वाढली आणि झोप फार कमी होती त्याला, झोप यायला लागली.
एका जागी कसलाच तो
बसतच नव्हता एका ठिकाणी, आता बसतोय जरा.
पहिला पळतच होता तो.
पळत होता सारखं पळत.
असं बोलणं पण अवघड होतं नाही का
हा,
सुरुवातीला पहिले.
आता शांत बसतच नव्हता तो खुर्चीवर एका ठिकाणी. वरती
आता तुम्ही इथं 3 दिवस ऍडमिट आहे.
हो.
आता जे अशी जी मुलं आहेत, ऍडमिट होणं का गरजेचं आहे मला सांगा पुढे.
ऍडमिट झाल्यानंतर सरांच्या लक्षात येतं, ऑब्झर्वेशन खाली असतात मुलं, मुलांचा काय प्रॉब्लेम येतो लगेच कळतो. प्रत्येक वेळेस सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष बघून त्यावर औषध लागू देतात सर, जे औषध वगैरे.
मला वाटतं 3 दिवस तुम्ही ऍडमिट झाला त्याच्यामुळे औषध लगेच लागू पडलं नाही?
हा, औषध लागू पडतं लगेच.
काय लागू पडलं मला सांगा.
त्याची झोप म्हणजे रात्री तो झोपत नव्हता, तो झोपायला लागला आणि शांत झाला.
मी सगळ्यात महत्वाचं ओळखायला लागलं.
हा, आई म्हणून तो म्हणजे त्याला आई जवळ यायला लागला, असा हात लावून देत नव्हता, जवळ येत नव्हता. हा, नाही, पहिले जास्त नव्हती कळत, आता कळायला लागली आई.
त्याला आई कळत होती का? कसं ओळखतो तुम्हाला?
जवळ आल्यावर कळते ना त्याला आई आणि दुसरं माणूस. आता जवळ येतोय माझ्या आईच्या, असं आई कळते त्याला.
कसं वाटतं ताई की
चांगलं वाटतं.
एवढ्या दिवसात आता बाळ असं नाही का?
हा
काय सांगाल त्यांच्याकडे असं आता बाळ आहे त्यांच्याकडे?
हा, त्यांनी म्हणजे लवकर ट्रीटमेंट घ्यावी आणि इलाज करावा, शिंदे हॉस्पिटलला येऊन यायला पाहिजे आणि छान रिझल्ट येतो.
यायला पाहिजे आणि छान रिझल्ट येतो.
आणि जरी उशीर झाला असेल तर दुसऱ्यांनी लवकर येऊन उपचार घ्यावा.
बसा बसा लवकर. घोडा कर, घोडा करून बस.
सांगितलेलं कळायला लागलं सगळं.
सांगितलेलं.
हा? पहिले एकटाच खेळत होता.
हा, पहिले एकटाच खेळायचा.
म्हणजे त्याच्या त्याच्या दोन्ही
त्याच्या नादात आहे का, आता मला सोबत घेतोय.
सोबत घेतो आणि तुम्ही सांगितलेलं कळतंय.
सांगितलेलं.
पहिला प्रतिसाद देत होता का? प्रतिसाद, प्रतिसाद हा काही विषयच नव्हता.
विषयच नव्हता.
आता बोलवा बरं.
प्रणव उठ आता, आपल्या झोका खेळायला जायचं, चल. चला झोका खेळायला.
हो. म्हणजे तुम्ही सांगितलेलं त्याला कळतंय.
कळतंय.
आणि पहिलं?
पहिले इतकं नव्हतं कळत, समज वाढली त्याच्या.
समज वाढली. आता बघू झोका कसा खेळतोय बघू हा आता.
बसा झोक्यावर.
आता जजमेंट वगैरे घ्यायला लागला.
हा.
पहिला असं जजमेंट घेत होता का?
घेत होता पण एवढं नव्हतं, वाढलं.
वाढला, समज वाढली त्याची.
समज वाढली.
छान वाटतंय ना?
हा, छान.